नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी वैभव चव्हाण पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आलो आहे खाडीमध्ये. तर खूप दिवसांनी आलो आहे खाडीवर आणि बघूया आज आपल्याला काय कॅच होत आहेत. तर इथे कानय, तांबोशी आणि कोकेरी आणि गोबरा वगैरे मिळतो इथे. तर आज आपण घेऊन आलो आहे बारामुंडी, म्हणजे कानई करणार आहे आज. तर तो टार्गेट घेऊन आलो आहे. तर बघूया आज काय कॅच होतं आहे का आपल्याला आज. तर चला, हे आपली खाडी आहे. लो टाईड होऊन आता हाय टाईड लागली आहे. पाणी लागले भरायला, जवळ जवळ ऑलमोस्ट फुल पाणी व्हायला आलं आहे. तर काहीतरी चान्सेस आहेत आज. तर या समोरच्या दगडावरून कास्ट करणार आहे. तर बघूया काय आपल्याला रिझल्ट मिळतोय आज. तर आणि आपला सेटअप स्टॅटिक शिमानो आणि YGRची लाईन आहे 26 mmची आणि हा स्क्विडजीचा रबर आहे आणि कास्टर केसचा जिगेड आहे 14 ग्रॅमचा. तर बघूया, मस्त वातावरण आणि पाण्याला करंट पण चांगला लागला आहे. तर बघू, चालू करू. तर पहिली कास्ट करतोय. अधेमध्ये फिडिंग दिसते माशाची. तर चान्सेस वाटतायत काहीतरी लागेल आपल्याला आज. वारा नसल्यामुळे कास्टिंग पण चांगली होते.
आपल्याला इथे फक्त अर्धा ते पाऊण तास गरबाला भेटणार आहे, कारण इथे पाणी फुल भरतं आणि कास्टिंग करायला जागा नाही मिळत. सर्व इथे पाणी फुल होईल अर्ध्या तासात, अर्धा ते पाऊण तासामध्ये फुल होईल. पण काहीतरी masa आपण इथून घेऊन जाणार हे 100%. हे बघा फिडिंग बघा, समोर फिडिंग पुढेच झाले आता. ॲक्टिव्हिटी आहे माशाची. आपल्याला काय लागतंय बघूया. आपला टार्गेट आहे कानई masa. स्ट्राईक नाही मिळत आहे. इथे वर कास्ट केले तर रबर ह्या साईडने येते, म्हणजे एवढा फुल करंट आहे पाण्याला.
एक बोट मासेमारीसाठी चालली आणि एक बोट मासेमारी करून आली आहे. ते बघा, ही मासेमारी करून आली आहे आता. masa मिळू दे अगर नको मिळू दे, पण संध्याकाळची फिशिंग आहे, टाइमपास भारी, फिलिंग ऑसम. कोकेरी.
पाण्याला भरती टाईट लागली आहे आणि आपल्या 14 ग्रॅमचं जिगेड काही टिकत नाही, त्यामुळे आता जरा मोठा लावतो 21 ग्रॅमचा. रबर पण जरा चेंज करतो. मलेट आहे, सेक्सी मलेट आणि व्हाईट रबर, व्हाईट लावतो. हे सर्व 10 ग्रॅमचे जिगेड्स आहेत. हा एकच आहे माझ्याकडे आत्ता, हँडमेड आहे, 21 ग्रॅमचा.
लागोपाठ दोन बोटी आल्या. आज सकाळी आलो होतो आणि पिंक रबर मारला होता, कर्ली टेल. त्यावरती माझी एक कानई सुटली सकाळी आणि आता काय मला स्ट्राईकच नाही मिळत आहे. चांगल्या साईजची कानई होती, सकाळी सुटली. हा व्हिडिओ बघा. काय घरी पण हँडमेड होती, तरी पण सुटली कशी समजलंच नाही. हे बघ इकडे पुढे काय.
काम कर.
हा
त्या साईडला
झालं.
अरे
घरी पण चांगली होती.
दूध नाही काय?
हो काय एवढं बस ना एवढं.
हो.
रेड सेट जरा लूज होता माझा. ऑलमोस्ट पाणी भरलं आहे सर्व फुल. अजून 10 ते 15 मिनटं भेटेल गरवायला. तर 10 ते 15 मिनटात काहीतरी कॅच होऊन दे अजून एखादा masa. पाण्याला पण करंट भरपूर झाला आहे. 21 ग्रॅम पण टिकत नाही आहे. तर मित्रांनो, आता पाणी फुल भरलं आहे वरती. तर आपल्याला काय एक स्ट्राईक झाली तेवढीच कोकेरी, आणि आपण जो टार्गेट घेऊन आलो तो masa आपल्याला भेटलाच नाही. तर हा बघा, आज आपल्याला एकच कोकेरी masa लागला. साईज तर चांगली आहे आणि हे पाणी सर्व भरलं फुल. तर आता जायला एवढीच जागा राहिली आहे थोडी, पाणी कमी आहे तोपर्यंत जातो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, धन्यवाद.